और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात निर्माणाधीन इमारतीच्या तेराव्या मजल्यावरून पडून मजूर गंभीर जखमी झालाय. सुरवळ चौकातील मोहन विलोज इमारतीत ही घटना घडली आहे. प्रमोद रामलाल खाडिया असं या पस्तीस वर्षीय मजुराचं नाव असून तो मूळचा छत्तीसगडचा आहे. मोहन विलोज या निर्माणाधीन इमारतीत तो पत्नीसह काम करतो. आज दुपारच्या सुमारास इमारतीत काम करत असताना तो तेराव्या मजल्यावरून खाली कोसळला आणि गंभीर जखमी झाला. यावेळी तिथल्या लोकांनी त्याला बदलापूर ग्रामीण रुग्णालयात नेलं, मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला मुंबईच्या केईएम हॉस्पिटलला हलवण्यात आलंय. या घटनेनंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली आहे. दरम्यान या इमारतीच्या ठिकाणी संरक्षण जाळ्या बसवण्यात आल्या नसल्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात असून पोलिसांच्या तपासात आता काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.